चला आता आम्ही निघतो, आपल्याक जाऊचा हा चुनवरे गावात. पुढे जाऊन तुमका सांगतोय कोण हा तो.
नमस्कार मित्रांनो, मी aarushree sawant. स्वागत असं amol sawant vlogsमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही नवीन मेंबरला आणू जातो. तर तो कोण असा तो आम्ही तुमका दाखवतलो पुढे. तर तेका आम्ही कधीपासून असं घेऊचा बोलत होतो की आमका तो हवा हवा हवा, हेंका तर लयच उत्सुकता, हां, तर हेंका लयच उत्सुकता लागलेली ते घेऊची. तर ते काय मुहूर्त भेटत नव्हतो. तर आज मुहूर्त भेटलो तर म्हटलं आज जाऊनच येऊया. तर तो आता तुमका आता पुढे दाखवतोय, तर चला बघूया.
चला आता आम्ही निघतो, आपल्याक जाऊचा हा चुनवरे गावात. पुढे जाऊन तुमका सांगतोय कोण हा तो. चला.
हो.
तर आज आपल्याकडे हेल्मेट नाही हा, हेल्मेट राज घेऊन गेलो हा. त्याची आज एक्झाम होती आणि त्याका कणकवलेक जायचं होता, तर हेल्मेट त्याच्याकडे हा, त्यामुळे आपल्याकडे आज हेल्मेट नाही हा. आणि आज आपण हळूहळूच जातलो, आपल्याक 4-5 किलोमीटरच जाऊचा, त्यामुळे हळूहळू जाऊन हळूहळू येऊचा. विरांच्या बाजारपेठेत पोचलो आणि आता आपल्याक एक वस्तू घेऊची आहे. तर आपल्याक घेऊचा एक बास्केट. एवढा पुरे?
एवढा
होय, बस झाला.
हा, एवढा लहान?
एवढा कडे काय घेऊया?
मग ताच म्हणत. हा
काळा ब्ल्यू कैचा
हा, एवढा तरी होया.
कैचा घेऊया मोठा जरा.
तर आपल्याक काय घेऊचा आता तुमका समजलं असत.
काय कसा हो?
आपल्याक एक छोटा मांजराचा पिल्लू घ्यायचा.
200.
काय
200.
बापरे,
ही महाग ही नंतर
किती? 200.
किती काय ती?
या 325 आहे. वर्जिन मध्ये आहे, प्लॅस्टिक वेगळा. हे काय मांजरांका चालतं.
हा,
हा
तुका कमीच केलंय का?
धरलो गेलो आबू.
250 हा 200 दिलंय, मांजरा वाया म्हणून दिलंय तुका.
सगळे प्लॅस्टिकचे वस्तू आहेत. हे बघा. कायचा घेऊया या?
हो, या लागत नाही कशा कसा लागता?
लागता
याच्यातलं दुसरा ना कलर ब्ल्यू वगैरे.
त्याला ह्याच्यात जांभळं आणि हे देतील, ह्याच्यात अशीच येते. ही मांजरांसाठीच आणले साधी. ह्या बघ लागला हे साधे प्लास्टिक मध्ये चालतं, त्यांका काय भारीवाला काय पाहिजे.
ओके, तर आपण चाललो त्यांच्याकडे. आजी आहे, 100 वर्षाची आजी.
लास्ट टाइमच्या व्हिडिओत दाखवली होती आणि ती बोलत होती, आणि ती बोलत होती ना पाठवून द्या.
हा, तर तिच्यासाठी खाऊ घेतलाय. परत पाठवा.
हा
आता तिका सांगतलंय, घेऊन इलय बघा लवकरच. चला.
पोचलो एकदाचे.
ये दुकानदार मी <laughs> बरा आहे.
<laughs> चला, पोचलो आता आम्ही आजीच्या घराकडे. आणि हो बघा एक मावलो हा. ए मावले, आजी ओळखता?
होय.
<laughs> ज्योती.
मला आता ठेवाय ना.
आताच येलय तुमचा.
हो.
हो, मांजर घेऊन गेलाय.
ओळखलं ना?
काय देऊ?
मांजर.
म्याव.
हो.
हम्म? <laughs> आणि तुझं नाव
मला कसं आता कसं?
हो.
काय?
किंजल.
हो.
किंजल.
किंजल उर्फ स्वरा.
काय आलेला नाही माझ्या
हा,
हा लालवाला.
लाल वाला.
तो दाखव ह्यो.
बघूया आधी. चला, आतमधल्या साईडला मांजरा आहोत, बघूया.
द्या बाबा. नका.
हाव काय
खाऊ तुका
काय तो या.
उडी मार.
काय खेळतोय तिकडे.
हो, ह्या बरा ना, ब्लॅक अँड व्हाईट.
दोन. ना ना
लाईट खायची लाईट.
दोन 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 नंबर.
खेळतो, मस्त करता.
एका केस
दुसरा का?
लाला खायला खय गेला?
लाला
ये असा.
हा बघा ये.
हा.
हा, तो आताच गेलो माका माहिती.
हे नाही, सिम्बा. सिम्बा फायटिंग लागली. ई.
पप्पा मला एवढे येते
हो, आज का म्हणजे तरी बोललो आज
कुठे बापा
हो बघ, ह्याचं तोंड बघ, भारी आहे.
घेऊन जा. हम्म.
चिमूसारखी आहे. आता करून खाली गेला या.
आवाज काय गेली याची?
हम्म.
वरती आहे आता.
आता तिला आता जात आहे, आता बाहेर काढू.
वरती आहे अजून दोन माझ्या वरती आहे.
सिम्बा.
असे लांब जात नाही आता.
मारुडी.
बघितलं की उडी मारते कोणातरी.
ए कांडे सर. म्याव. अरे मारता. अरे धरल्यान.
नाही मानाने कधी कधी चाटता सुद्धा. सुद्धा करतात.
हम्म.
हो का? हो, थांबा.
ए, धरले.
नाही नाही, खेळतात काय नाही, खेळतात ते.
खेळता. आणि हे बघ, याचा कलर भारी आहे. अरे पळालो.
हो का? हो, काय करता बघा ते का, उलट पाडता बघा, उलट पाडता बघा ते का.
हे डब्ल्यू डब्ल्यू.
तो पण हुशार पाणी. आता काय लागलं का?
ए
नाही तो.
हे सेम होतं ना.
हम्म.
चला
<laughs>
तो बघा इलो.
उडी मार होरी.
काय भरलास म्हणता.
चला तू आता अजून एक चला आमच्या. आणि लागत नाही किती गो
रवतलो
रवतलो ना हो, रवतलो ना.
हा रवता ना एका सुरुवाती करून दूध भात घालून गाव ना.
हा हा
cat फूड हा, cat फूड खातो.
हा बाहेर घालतो आता आता तर पण ती जास्त थोडे खेळत काय होता मग त्याची बाळगू एक रवतात मग.
होय होय. हम्म. हा हा
तेव्हा आता काळा बाप्पा ना नुसतो दरवाजा उघडल्या
दूध घेऊन जाऊया आता.
हम्म.
निखिलांना तरी चोचेच जातो, कारण त्याका माहिती आहे तुला ठेवलेला.
हा बरोबर.
हा हा.
नुसतो दरवाजा उघडल्या तरी त्याका बाहेर टाकूच लागतं आधी, कारण माझं झोप गेलाय.
<laughs> आजी बसली आहे. आजी म्हणता मांजूर सांभाळा. <laughs>
गो त्याची आवाज नाही रडायची, बहीण रडायची. हो रडतो गो. जातो आम्ही घेऊन. आठवण इली तर येऊ आज गणित.
हम्म.
आज पप्पा येईल, मोठे पप्पा आज गणित.
म्याव
हो भाडा
त्यांचा भाडा आहे होता काय?
म्याव म्याव.
आमच्या बायका घेऊन जाता.
<laughs>
काय हो इलाज कधी तुम्ही इलाज कधी?
काय हो? हा कधी म्हणजे
हो बघा हे आमचे व्हिडिओ बघतो जेवताना.
होय.
केव्हा बोललो आम्ही?
माका पिंटू सांगता,
<laughs>
हा
पिंटू म्हणजे खोटा बोलता ना. ह्याच्यात परत व्हिडिओ पिंट्यान बघितले ना खोटा बोलता. हे बघा ह्यांनी सांगितलं मी केव्हा बघतो म्हणून व्हिडिओ. म्हणजे समजलं पिंटू खोटाच बोलता.
तेव्हा इल्लाच केला तुम्ही
आता
आम्ही आत्ताच
किती नेत्या किती माजऱ्यांची बोलताय की ताकदी किती मागे ते देखो हे आमचे माजरा ती माजरा सगळी देखो होतं ते ना ते
या कर
बघ तुका माझा नख लावलेला
ती बघून गेलो.
हा
माका खरं लावलं.
डेकोलेला असता डॉक्टर कोणाक
हा तो व्हिडिओ होती हो, शॉर्ट रील बनवलेली ती.
हा ती.
बरा नाही, नख लावला ना हॉस्पिटलात नेऊन.
अगे ती व्हिडिओ बनवलेली होती.
हा.
<laughs> नाही नाही स्टँड करा.
<laughs>
माधुर बरा
होय.
ती जाऊयांची कमाल.
ह्या ज्योती बरा जावे जावं या की सांगत होतो.
<laughs>
जावई सांगत होतं, जावई म्हणतो झेरसी बोलत नाही पाहुणा म्हणजे झेरसी बोलत होतं ते उड्या उडीत राहू आम्ही ऐकत राहतो ऐकलं.
होय.
<laughs> आता व्हिडिओ देताला.
चला धर तू आता.
हो मग रात्री बघा, नाहीतर बोलतास ना व्हिडिओ बघत नाही. आता तरी हो व्हिडिओ बघा.
हा चला
धर.
चला
तुझी आई म्हणतली
माझ्या आईक सांगितलंय नाही मी येतलंय ता.
म्हणजे येऊन गेलंय का
आणि हय येऊन गेलंय ता पण नाही माहिती.
वाटी
हा वाटेवरसूनच जातो अर्धवट. चल गे काकी. हा ओ काका चला. हा बघा बिचारा आतमध्ये म्याव रडता. घराकडे जाईपर्यंत थोडं ह्या होतं ना. ए काकी
अरे यार मांजर वाटता.
तर आता आम्ही चाललो घराक, थोडंसं ओराडता. तर एक दोन दिवस आता तेका आठवण येतली या घरची, तर कसा तरी वाटता. पण प्रत्येकाक कधी ना कधी आपला घर सोडून दुसरीकडे जावचाच लागता. तर आता आम्ही घेतलो त्याच्यासाठी दूध आणि घरी असा cat फूड वगैरे. तर चला आता आपण डायरेक्ट घराक जाऊनच भेटाया. तर घराक पोचलो आणि यो बघा कलर बघला.
तांबडो.
काय नाव ठेवूया? हां, नाव काय ठेवूया?
काय ठेव.
कलर बघून सांग.
चिनू बिनू ठेव.
चिनू नाही, कलर बघ आधी आणि सांग. आपलो एक बोको होतो अशाच कलरचो, ऑरेंज कलरचो.
हो कसलो
त्याचं नाव माहिती आहे ना?
शिंबा.
शिंबा. <laughs> तर आमचो एक बोको अजून हा, ह्यो बघा घाबरता.
नको चिनू.
आणि ह्यो नवीन. अरे या <laughs>
तो बघता.
सोडू नको खाली, तूर तर बांधाय
नको तो घरी.
खाली चल बाबा, खाली चल, नंतर तुका बाहेर काढते.
घरात सोडूया.
वाव,
त्याचा हुंबऱ्याक तोंड होतो काय काय
तो बघा.
तू कटकन नाही कुत्र्या.
<laughs>
तो बघता बघा कसो, तो बघता बघा कसो.
हा? त्याच्या आता ह्याच्यावरती पाहिले,
कसे पाहिले
त्याचे लाड कमी होतले आता.
हो का म्हणून दोघांचे पण करायचे.
हा काय, ये रे बाबू, ये बाबू, बाबू ये, बाबू ये, तुझे पण करतलो हा लाड.
मग ते का असं हे आणलं, भाऊ आणलं त्याला
<laughs> ये कालू नाही, रागावलो हा, रागावलो हा बिचारू. काय वाटतं गे?
केस त्याचे लावून होते. ते का बघा पाऊल तो बघता बघता बघ वाकडे ए
हो हे सिम्बा. तर ह्याचं नाव आम्ही ठेवलं सिम्बा.
शिंबा सोड खाली त्या का सोड.
चल
त्या खा खाता तरी काय
होय तर
दूध भात.
दूध भात cat फूड.
दुधा बाबा.
ह्यो बघ ह्याच्या पाठसूनच येता. ये ये बिया नको ये. तर ह्यो असा आमच्या घरातलो नवीन मेंबर. हे वरती बघ,
ए जायचं हो बघता त्या का ए आता जमली.
नाही जाऊचो. <laughs> तो काय नाही करूच.
काय गट्टू काय का
आता म्हणे म्हाका भीती वाटत लावक हस त्याचा हस तू हात कोण
ए सिम्बा
तो बघता तो येता
सिम्बा सिम्बा म्यू.
चिनू.
<laughs>
मका नाव चिनू असतं चिनू शिंबा कसलो.
सगळ्यांनी एक एक नाव ठेवा आता. हे बाबू. <laughs>
खाली सोडा बघूया.
खाली पळात ना.
दरवाजा लावतो, थांबा.
होतो धरीत बघ.
होय तो बघ.
दरवाजा लावतो का?
नाही धरूचो नाही तो.
सोडा बघूया.
तो मारीत तर बा. हाय.
काय मारीत पानपटा फोडून टाका.
<laughs> तो बघ कसो लपलो हा. थोडे दिवस थांबतलो हा आणि मग खेळाक लागतलो याच्याबरोबर.
तो वाटेक लागलो बरे.
आई घेऊन बसता.
केस बरी आहेत निर्मळ ना.
आमच्या मांजरांका आईच खाऊ घालता, त्यामुळे खावचा असला की आमचो बोको पहिलो आलो बोको आईकडे धावत असता. ए
ये ये, काय रे?
चल दुधू पी, दुधू पिता.
हा हो तर बघा.
हा अरे चपक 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 चपक. भूक लागलेली काय रे? <laughs> पिता.
हम्म.
आग पेटत नाही.
ऐ खय रे, सगळा राबता. पोट भरला वाटतं याचा.
ही खायची झोपाची पद्धत.
माझ्या अंगारीला दूध खाल्यांदा.
ह्यो पण पराक्रमी हा त्याच्यासारखं. हा
ढेंगावर
काय रे?
पोट भर म्हणजे लोळता अंगारीला दूध खाल्यांदा.
अकडे बघ. काय रे हे?
शेपुडा.
ह्यो झोपलो हा बघा कसो. आज दुसरो दिवस असा आणि आता मस्तपैकी फ्री झालो हा. उठलो काय बघूया त्याका. अरे पळता नुसतो. ए चुलीत जाऊन ना तोंड काळा केला ना. हे कावत ना. अरे किती पळत <laughs> कसं हा बघा, तोंड काळा गेला ना.
हॅलो हॅलो हॅलो, पकडा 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 पकडा. <laughs> पळता बघा. ए पकडा, गेलो बिळात. किती मस्ती करता बघा. ये <laughs> ये, इलो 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 इलो. काय आता बघा. चाव काय नका लावत. काय गुरगुर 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 गुरगुर, फुल मस्ती. काय रे, हा, नाडी उडत आहे. चल झोप, बाई कर. बरेच दिवस मांजर आणूचा होता पण मुहूर्तच मिळत नाही होतो. काल आम्ही टाईम काढलो आणि गेलो आणि त्या बोक्याक घेऊन इलो. तर त्याचं नाव मी तर सिम्बा ठेवलं आहे, बाकीची वेगवेगळ्या नावानं हाक मारतात. तर कालपासून धुमाकुळा तुम्ही व्हिडिओत बघितलाच असाल. एका दिवसात पूर्ण फ्री झालो हा आणि आता तिकडची आठवण पण नाही काढत. डायरेक्ट येता, खाता, मजा करता आणि आमच्याकडेच झोपलो रात्री. तर खूप मजा असता मांजर घरात असणं म्हणजे. माका तर मांजरा खूप आवडतात, त्यामुळे माका तर फुल मजा येतात त्यांच्याबरोबर खेळाक. तर आजचा ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाय आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.